नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा महसूल विभागाने घेतलेल्या एका मोठ्या निर्णयाबद्दल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का की आता शेतजमिनीची जी हिस्से वाटप मोजणी होते ती अतिशय कमी किमतीत होणार आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की याआधी जी हिस्से वाटप आणि मोजणी होती ती खूप खर्चिक होती आणि वेळखाऊ होती. पण आता ती प्रक्रिया पूर्णपणे अतिशय सोपी, सुलभ आणि कमी पैशामध्ये करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांच्या जमीन मोजणीबाबत महसूल विभागाने मोठा निर्णय घेतला आहे. शेत जमिनीच्या हिस्से वाटप मोजणी शुल्कात मोठी कपात करण्यात आली असून आता राज्यातील जमिनींची हिस्से वाटप मोजणी अवघ्या 200 रुपयांमध्ये होणार आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी हा निर्णय जाहीर केला आहे. पूर्वी 1000 ते 4000 रुपये प्रति हिस्सा असे आकारण्यात येणारे शुल्क आता अवघे 200 रुपये करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि जमीन मोजणी ही शेतकऱ्यांसाठी आणि जमीन मालकांसाठी अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. जमिनीच्या सीमांचे निर्धारण अचूकपणे करण्यासाठी मोजणी आवश्यक असते. बऱ्याच वेळा जमिनीच्या सीमांवरून वाद निर्माण होतात, त्यामुळे या मोजणीला प्राधान्य दिले जाते. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की बहुतेकदा हा निर्णय राज्यातील अनेक शेतकऱ्यांना थेट लाभ व दिलासा देणारा आहे. महसूल विभाग अधिकाधिक लोकाभिमुख कसा होईल याकडे मी जातीने लक्ष देत आहे आणि हिस्से वाटप मोजणी प्रक्रियेतील शुल्कात मोठ्या प्रमाणात कपात करणारा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी फायद्याचा ठरेल अशी मला खात्री आहे, असेही ते म्हणाले. या महत्त्वाच्या निर्णयाबाबत मुख्यमंत्री मंत्र्यांनी त्यांना मार्गदर्शन केले असेही ते म्हणाले. तर मित्रांनो, जमाबंदी आयुक्त आणि भूसंपादन संचालकाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यापूर्वी जमाबंदी आयुक्तांच्या आदेशानुसार मोजणीसाठी शुल्क आकारले जात होते. मात्र मोजणीसाठी शेतकऱ्यांच्या तक्रारी व सूचनानंतर महसूल मंत्र्यांनी या प्रक्रियेत मोठा बदल घडवून आणला आहे. महसूल विभागातील जमाबंदी आयुक्त आणि भूसंपादन संचालकांच्या बैठकीत हा निर्णय अंतिम करण्यात आला. त्यानुसार आता मोजणीसाठी केवळ 200 रुपये शुल्क आकारले जाणार असून ही सेवा सर्वसामान्यांसाठी खुली राहणार आहे. 7/12 अभिलेखांमध्ये वाटणी झाल्यानंतर त्यास अनुसरून पोटविषयांची मोजणी करणे ही प्रक्रिया पूर्वी गुंतागुंतीची होती आणि आता ती सुलभ, वेगवान आणि खर्चिकतेपासून मुक्त झाली आहे. तर मित्रांनो, नवीन मोजणी प्रक्रियेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत? तर नियमित आणि द्रुतगती मोजणीऐवजी सर्व मोजणी 90 दिवसांमध्ये पूर्ण होणार आहे, म्हणजे त्याचा कालावधी सुद्धा कमी करण्यात आला आहे. 7/12 अधिकार अभिलेख व नकाशांमध्ये सुसंगती राखली जाणार आहे. हद्द क्षेत्र, चतुर्सीमा यांचे नोंदणीकरण करून भविष्यातील वादांना आळा घालण्यात येणार आहे. तर ही मोजणी प्रक्रिया सुलभ, पारदर्शक आणि वेगवान करण्यात आल्याचे आता आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, ही नक्कीच एक सुखद बाब आहे आणि याचा फायदा सगळ्या शेतकरी बांधवांना होणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.